नमस्कार. कोकणातील ठाणे जिल्ह्यातल्या साकुर्ली या गावात मी आता आहे आणि एप्रिलचा हा दुसरा आठवडा सुरू आहे. कालच एक अविश्वसनीय अशी बातमी वाचली व्हॉट्सॲपवर की कोकणातील मुरबाड तालुक्यातील एका गावातलं तापमान त्रेचाळीस पूर्णांक नऊ डिग्री सेल्सिअस इथपर्यंत काल नोंदवलं गेलं आहे, जे महाराष्ट्रातलं दुसऱ्या क्रम क्रमांकाचं सर्वोच्च तापमान होतं आणि ह्याहून जास्त तापमान फक्त अकोल्यात आहे. सात आठ वर्षापूर्वी जेव्हा आम्ही शेती करायला सुरुवात केली होती तेव्हा आमच्याकडे वसंतभाऊ फुटाणे हे विदर्भातले नैसर्गिक शेतीचे पुरस्कर्ते असे अनुभवी शेतकरी आले होते. त्यांनी आम्हाला तेव्हाच वॉर्निंग दिली होती की इथून पुढे लवकरच कोकणातलं तापमान हे विदर्भाच्या तापमानाशी स्पर्धा करणार आहे. हे इन्फ्रारेड टेम्परेचर सेन्सर आहे, ह्याच्यामुळे मातीच्या सरफेसचं तापमान दाखवत आहे. किती असेल? एकोणसत्तर डिग्री सेंटीग्रेड एवढं तापमान ह्या मातीचं आता आहे. आता मला एक सांगा, हे अशी कोकणातली परिस्थिती आहे. इथपासून पूर्ण परिसर तुम्ही बघा, पूर्ण उजाड, एकही मोठं झाड नाही, आहेत ती झाडं तोडली जात आहेत. आता इथून पुढे इथे जर जंगलाला वाढवायचं असेल तर युद्ध पातळीवर विशेष प्रयत्न केल्याशिवाय ते खरंच शक्य नाही आहे. बाहेरचं सरफेस टेम्परेचर आणि इथलं सरफेस टेम्परेचर ह्याच्यामध्ये तब्बल पस्तीस अंश सेंटीग्रेडचा फरक आहे. निव्वळ इथे जे food forest वाढलं आहे, मल्टीक्रॉपिंग झालं आहे, विंड ब्रेक तयार झालं आहे आणि अनेक स्तरांमध्ये जी झाडं लावली त्यामुळे हा फरक पडला आहे. इथून पुढे फक्त कोकणातच नाही तर सगळीकडे अशा प्रकारचं मल्टीक्रॉपिंग, जिथे पपई, केळी, नारळ, आंबे आणि इतर अनेक विविध पिकं जेव्हा एकत्र वाढतील तेव्हाच ती ह्या हवामान बदलाला तोंड देऊ शकतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जास्तीत जास्त food forest कोकणात आणि देशात उभारले पाहिजेत, तरच आपलं भवितव्य सुरक्षित राहील.